जालन्यात लाचखोर अधिकाऱ्याला अटक, तब्बल तीस लाखाची मागितली होती लाच, पंचवीस लाखावर तडजोड, पाच लाख घेताना रंगेहात पकडले. जालना जिल्ह्यात लाचखोरांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटे ते चार वाजेच्या सुमारास जालना येथील सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दूध विभागातील वर्ग दोनचे अधिकारी संजय अर्जुनराव आराख याला पाच लाखाची लाच घेताना जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले, अशी माहिती शनिवार दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता पोलीस सूत्रांनी दिली. दरम्यान संजय आराख याने तब्बल तीस लाख रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानंतर पंचवीस लाखावर तडजोड करण्यात आली. अखेर त्यापैकी पाच लाख लाच घेताना अटक करण्यात आली. या प्रकरणी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दुग्ध जालना वर्ग दोनचे अधिकारी संजय अर्जुनराव आराख, राहणार रंगनाथ नगर, इंदेवाडी, तालुका जालना आणि सहकार अधिकारी श्रेणी दोनचे अधिकारी शेख रईस शेख जाफर, राहणार आसिफिया कॉलनी, घाटी परिसर, छत्रपती संभाजीनगर हे दोघेही पोलिसांच्या ताब्यात आहेत. लाचलुचपत प्रतिबंध विभागाने या लाच प्रकरणी दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लाचेची पडताळणी केली होती. तक्रारदार यांची विशाल मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित, दहा तारीख मठा, जिल्हा जालना ही सहकारी संस्था आहे. या संस्थेचे संचालक मंडळ बरखास्त करून त्यावर प्रशासक नियुक्ती करण्यासाठी जालना येथील सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दुग्ध कार्यालय येथे संस्थेविरुद्ध तक्रार अर्ज दाखल झाला होता. सदर तक्रार अर्ज निकाली काढून त्याचा निपटारा करण्यासाठी तक्रारदारालाच अधिकाऱ्यांनी तीस लाख रुपये लाचेची मागणी केली. त्यामध्ये तडजोड करून पंचवीस लाख रुपये लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याचे ठरविले. त्यापैकी पहिला हप्ता म्हणून दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी लाच घेताना संजय अर्जुनराव आराख, शेख रईस शेख जाफर जाफर यांना रंगेहात पकडण्यात आलंय. त्यांच्यावर तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोडे, अपर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उपअधीक्षक बाळू जाधवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर म मुटेकर यांनी त्यांच्या पथकातील पोलीस हवालदार गजानन खरात, आतिश तिडके, गजानन कांबळे, विठ्ठल कापसे यांच्यासह केली आहे.